Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील पूर परिस्थिती अतिशय भयानक झाली असून शनिवारी पाणी पातळीत वाढ झाली आहे. कणेगाव आणि भरतवाडी येथील शंभर टक्के ग्रामस्थांनी स्थलांतर केले आहे. पाणी पातळीत वाढ होत असल्याने ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. आज दिवसभर पावसाने उसंत घेतली असली तरी पाणी पातळी मात्र कमी होण्याऐवजी वाढत होती. वाढत्या पाणी पातळीकडे प्रशासन लक्ष ठेवून असून विशेष उपाययोजना प्रशासनाने राबविलेल्या आहेत.
नमस्कार, आज आपण कणेगाव या ठिकाणी आलेलो आहे गावी. अ, येथील ग्रा- ग्रामस्थ या पुराबद्दल माहिती देतील महेश पाटील सर.
नमस्कार. वारणा नदीच्या महापुरामुळे कणेगावमध्ये पुन्हा एकदा स्थलांतराची वेळ आलेली आहे. गावातील शंभर टक्के कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत. त्याचबरोबर भरतवाडीतील सुद्धा काही कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत. भरतवाडीतील जनावरे किंवा कणेगावातील काही जनावरे आहेत ती आपापल्या नातेवाईकांच्याकडे गेलेली आहेत. तिथले कणेगावातील सर्व कुटुंब हे आपल्या नातेवाईकांच्याकडे राहायला गेलेले आहेत. त्यांची जनावरांची सोय सुद्धा त्यांच्या नातेवाईकांनी केलेली आहे. भरतवाडीतील आणि कणेगावात काही कुटुंब हे जिल्हा परिषद शाळा कणेगाव येथील नवीन वसाहतीमध्ये स्थलांतरित झालेले आहेत. तिथे सुद्धा प्रशासनाच्या वतीनं त्यांची चांगली सोय केलेली आहे. त्या ठिकाणी अ, वर्गखोल्या असतील किंवा जनावरांसाठी पाण्याची सुविधा असेल किंवा स्वच्छतागृह असेल यांची सुविधा शाळेतील मुख्याध्यापक, त्याचबरोबर अ, तालुक्याचे गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार साहेब, अजय कुंभार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. आज डॉक्टर साकेत पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी सुद्धा गावामध्ये फेरफटका पाडून मारून तसेच अ, ज्या ठिकाणी कुटुंब स्थलांतरित झाले आहेत त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तिथे सुद्धा आरोग्य तपासणी कुटुंबा स्थलांतरित कुटुंबाची केलेली आहे. गावातील वायरमन सुद्धा या ठिकाणी अ, उपल- उपस्थित आहेत. ते सुद्धा सातत्यानं लाईटची व्यवस्था कशी गावामध्ये राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आता या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मला प्रशासनाला विनंती करायची आहे की जे पुनर्वसनाचा जो मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे तो या निमित्तानं फक्त पुराच्या वेळी लोकांना सुद्धा आठवतो किंवा प्रशासनाला आठवतो, तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामस्थ व प्रशासनानं एकत्र येऊन प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.